आज बघा कार्तिक एकादशीचा आपण उपवास सोडणार आहोत, तर त्यासाठी नेहमीप्रमाणे पुरणपोळ्या किंवा तेलकट भजी पुरी बनवण्याऐवजी आज आपण मस्त अशी तांदूळजाची भाजी आणि भाकरी बनवणार आहोत. आणि त्यासाठी बघा येथे मी तांदूळजाची भाजी घेतलेली आहे, ती आपण अगोदर देठाचा भाग काढून या पद्धतीने नीट करून घ्यायची आहे. जर यामध्ये काही कचरा वगैरे असेल तर तो देखील आपण बाजूला काढून घेणार आहोत. आणि बघा फक्त आपण याचा जो टोकाचा भाग आहे तो काढून घेणार आहोत. आणि मध्ये अगदीच जर तुम्हाला पानाचा भाग वाटला तर तुम्ही ते देखील घेऊ शकता. आणि मी सांगितलेल्या या पद्धतीने तुम्ही तांदूळाची भाजी एकदा नक्की बनवून बघा, खूप छान बनते आणि अतिशय पटकन तयार होते. आणि बघा मस्त अशी तांदूळाची भाजी निवडून झालेली आहे. जर आपण या पद्धतीने कॅरी बॅगमध्ये भरून जर फ्रीजमध्ये ठेवली तर ती 1 ते 2 दिवस आरामात टिकते. पण जर आपण बाहेर भाजी ठेवली फ्रीजच्या बाहेर तर ती भाजी जास्त वेळ टिकत नाही. शक्यतो आणल्यानंतर लगेच केलेलीच चांगली, कारण भाज्या जेव्हा कोवळ्या किंवा मस्त अशा ताज्या असतात तेव्हाच त्याची जी चव असते ती छान लागते. आणि बघा भाजी आपण या पद्धतीने सर्व निवडून घेणार आहोत. जर यामध्ये काही पानांवरती खराब पाने वाटली तर ती पाने आपण बाहेर काढून घ्यायची आहेत बघा. आणि येथे बघा पूर्ण एक जुडी मी भाजीची निवडून घेतलेली आहे. भाजी दिसताना जास्त जरी दिसत असली तरी ती शिजल्यानंतर खूप कमी होते, त्यामुळे पूर्ण जुडी मी इथे वापरणार आहे. आणि बघा यामध्ये आपण भाजी पूर्णपणे पाण्यामध्ये भिजेल एवढं पाणी त्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि भाजी 2 पाण्यांनी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. एकदा पाणी घातल्यानंतर आपण ती स्वच्छ धुवून घेणार आहोत. थोडा वेळ पाण्यामध्येच ठेवून द्यायची आहे, अगदी 1-2 मिनिट. आणि नंतर भाजी बघा आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आणि नंतर हे जे काही खराब पाणी आहे ते पूर्ण पाणी आपण बाजूला काढून घेणार आहोत. आणि नंतर याच भांड्यामध्ये आपण दुसरं चांगलं पाणी घालून घ्यायचं आहे. आणि भाजी धुण्यासाठी शक्यतो मोठंच भांडं वापरायचं आहे, जेणेकरून त्यातील माती पूर्णपणे निघून जाईल. बघा ते पाणी मी पूर्णपणे काढून घेतलेलं आहे आणि आता इथे स्वच्छ पाणी घेतलेलं आहे. यामध्ये परत एकदा आपण भाजी घालून घेऊया आणि परत एकदा भाजी आपण दुसऱ्या पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. भाजी आपण 2 पाण्यांनी चांगली धुवून घ्यायची आहे, कारण भाजीला मातीचे कण लागलेले असतात आणि ते खाताना देखील कचकच लागतात. तर ती भाजी कचकच लागू नये म्हणून आपण भाजी 2 ते 3 पाण्यांनी स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. आणि धुवून घेतल्यानंतर बघा या पद्धतीने त्यातील पाणी चांगलं निथळून घ्यायचं आहे आणि भाजी एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे.
भाजी बाहेर काढल्यानंतर बघा खाली देखील मातीचे थोडेसे कण दिसतच होते. जोपर्यंत पाणी स्वच्छ निघत नाही तोपर्यंत आपण भाजी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आणि नंतर बघा इथे एका खलबत्त्यामध्ये मी 4 ते 5 लसूण पाकळ्या आणि 3 ते 4 हिरवी मिरची घालून घेतलेले आहेत. मिरची तिखट आहे त्यामुळे मी 3 ते 4च वापरणार आहे. आणि नंतर बघा खलबत्त्यामध्ये हलकंसं जाडसरच ठेचून घ्यायचं आहे आपण मिरची आणि लसूणला. भाजीला जास्त माती नव्हती त्यामुळे मी 2च पाण्याने धुतलेली आहे. जर आपण आणलेल्या भाजीला जास्त माती असेल तर आपण 3 ते 4 पाण्यांनी धुवून घ्यायची आहे बघा भाजी. आणि बघा इथे खलबत्त्यामध्ये घालून लसूण आणि मिरची छान अशी मी बारीक करून घेतलेली आहे. आता आपण यामध्ये घालूया अर्धी वाटी कच्चे शेंगदाणे. भाजीमध्ये कच्च्या शेंगदाण्यांची टेस्ट काहीशी वेगळीच लागते आणि शेंगदाण्याचा पूर्ण बारीक केलेला कूट घालण्यापेक्षा जर या पद्धतीने शेंगदाणे आपण हलकेसे जाडसर घातले तर भाजीमध्ये याची टेस्ट खूप छान लागते बघा. आणि नंतर बघा इथे मी कढई गरम होण्यासाठी ठेवून दिलेली आहे आणि कढई छान अशी गरम झाल्यानंतर यामध्ये घालणार आहोत आपण 2 चमचे तेल. आणि तेल छान असं गरम झाल्यानंतर यामध्ये घालायचं आहे अर्धा चमचा मोहरी. मोहरी बघा छान अशी तडतडलेली आहे. आता गॅसची फ्लेम एकदम कमी करायची आहे आणि नंतर यामध्ये घालायचं आहे आपण बारीक केलेलं वाटण. हलकासा लसणाचा जो कच्चा वास आहे तो जाईपर्यंत आपण हे वाटण 1-2 मिनिटे परतून घेणार आहोत, जेणेकरून मिरचीची देखील टेस्ट एकदम भाजीला छान येईल. बघा सतत मिक्स करत करत 1-2 मिनिटे छान असं हे वाटण मी परतून घेतलेलं आहे. आणि हलकंसं 1-2 मिनिटे परतल्यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत आपण निवडून स्वच्छ धुवून घेतलेली भाजी. भाजीमध्ये बघा थोडंसं पाणी राहिलेलंच असतं त्यामुळे आपल्याला भाजी पूर्ण निथळूनच घालायची आहे. आणि बघा भाजी दिसताना खूप जास्त दिसत आहे. सध्या कढईमध्ये अगदी काठोकाठ पूर्ण भरलेली आहे. तर आता आपण लगेच यावरती झाकण ठेवून घ्यायचं आहे, म्हणजे भाजी शिजण्यासाठी किंवा भाजीला जे पाणी सुटलेलं असतं त्यामध्येच भाजी शिजली जाते. आणि झाकण ठेवून एक 5 मिनिटे शिजवल्यानंतर आपण झाकण उघडून बघूया. भाजीची बघा कन्सिस्टन्सी किंवा क्वांटिटी एकदम कमी झालेली आहे. तर आता आपण भाजी पूर्णपणे मिक्स करून घेऊया. वरतून बघा मी थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे. अगदी अर्धा चमचा मीठ आपण या भाजीसाठी वापरणार आहोत.
मीठ घातल्यानंतर भाजी बघा पूर्ण आपण एकजीव करून घेणार आहोत, जेणेकरून आपण जे फोडणीमध्ये घातलेलं साहित्य आहे ते पूर्णपणे भाजीमध्ये एकजीव होईल किंवा सर्व बाजूंनी लागेल आणि भाजीचा अगदी गोळा देखील होणार नाही. जर या पद्धतीने आपण भाजी बनवली, अगदी मोकळी सुटसुटीत अशी भाजी बनवून तयार होते आणि मसाल्यांची जी चव आहे ती एकदम सर्व बाजूंनी लागली जाते. बघा एकदा मिक्स करून घेतल्यानंतर बघा यामध्ये सर्व मिश्रण छान असं एकजीव झालेलं आहे आणि परत एकदा भाजीला आपण याच पद्धतीने 5 मिनिटे झाकून ठेवणार आहोत आणि ती मस्त अशी शिजवून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची आहे, कुठेही गॅसची फ्लेम आपल्याला हाय करायची नाही. आणि बघा हलकंसं मी अगदी पाव चमचा मीठ यामध्ये घालून घेतलेलं आहे, कारण सुरुवातीला मी अगदी थोडंसं मीठ घातलेलं होतं, तर मला असं वाटलं की अगदी थोडंसं मीठ घालण्याची गरज आहे. मिठाचं प्रमाण तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता, तुम्हाला किती पत हवं आहे त्यानुसार. पण टोटल जर मीठ बघितलं तर आपण अर्धा चमचाच मीठ यामध्ये वापरलेलं आहे. आणि नंतर बघा आपण झाकण ठेवून भाजी एक 5 मिनिटे मंद आचेवर शिजवून घेणार आहोत. मस्त अशी गरमागरम भाजी आणि त्याचसोबत बाजरीची भाकरी हे कॉम्बिनेशन अतिशय छान लागते, त्यामुळे तुम्ही देखील या पद्धतीने तांदूळाची भाजी एकदा नक्की बनवून बघा आणि कमेंट करून नक्की सांगा कशी बनलेली आहे ती. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी komal's kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि फॉलो करा. त्याचबरोबर आपला इंस्टाग्राम ID home entertainment इंटरेस्टिंगला फॉलो करायला अजिबात विसरू नका, जिथे तुम्हाला सर्व व्हिडिओज अगदी शॉर्टमध्ये बघायला मिळतील. आणि येथे बघा मस्त अशी गरमागरम ज्वारीची भाकरी, त्यावरती आपण गरमागरम तांदूळाची भाजी घालून भाजी आणि भाकरी सर्व करूयात. आणि मस्त अशी भाजीची रेसिपी तयार आहे.